नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दशांश अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा, कारण जिथं दशांश चिन्ह आहे ते दशांश चिन्ह बेरजेत कसं वापरायचं, वजाबाकीत कसं वापरायचं, गुणाकारात कसं वापरायचं आणि भागाकारात कसं वापरायचं. संकल्पना एकदम छोटी आहे, संकल्पना लहान आहे. आता एखाद्या माझ्यासारख्या माणसानं किंवा पालकानं हा व्हिडिओ बघितला, म्हणणार सर काय शिकवायला लागले लहान मुलं. पण ही जी शिकणारी मुलं आहेत ती लहान आहेत, लहान मुलांसाठीच आपण हे व्हिडिओ बनवतो आहे. आणि ज्यांची सुरुवात झाल्या, आता डायरेक्ट इंजिनिअरिंगच्या मुलाला हे शिकवावं लागेल का? नाही, ते हे शिकून गेलेलं आहे. ज्याला ह्याची गरज आहे त्याच्यासाठीच आपण आज व्हिडिओ बनवतोय. दशांश अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये बनवूया, कारण दोघाला सेम क्रायटेरिया आहे, दोघाला कंडिशन सारखी आहे. आता बघा, एक गणित घेतो मी. तीनशे एक्केचाळीस पॉईंट दोन पाच सात अधिक तीन पॉईंट एकावन्न. काय गणित आहे आपलं? दोनशे सॉरी
तीनशे एक्केचाळीस पॉईंट दोन पाच सात अधिक तीन पॉईंट पाच एक.
दोन सात अधिक तीन पॉईंट पाच एक, बरोबर. आता असं गणित आल्यावर जनरली आपण काय करतो रे, गणित करत असताना तुम्हाला आपल्याला सांगितलेलं असतंय एकक खाली एकक, दशका खाली दशक, आणि मग आपण काय करतो तीनशे एक्केचाळीस पॉईंट दोन पाच सात अधिक असं मांडतो. आणि सर मी मांडले एक खाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, चुकीचं आहे.
आहे.
ह्याच्यात ऍड करायचं आपल्याला, काय ऍड करायचं आहे? एक खाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, तसंच दशांश खाली दशांश, शतांश खाली शतांश, हजारांश खाली हजारांश.
हजार.
मग हे उत्तर आता पहिल्यांदा मांडणी बरोबर आली तरच उत्तर बरोबर येणार आहे आपलं. मग काय करायचं पोरांनो, लय जमलिंग आणि लय डोकं, एकांश हुडका, दशांश हुडका, शतांश, जाऊ दे तिकडं. काय करूया बघा, एक दोन तीन, काय केलं रे मी, अशा तीन टिंबा देऊन ठेवल्या आणि पहिले लिहिलं तीनशे एक्केचाळीस पॉईंट दोन पाच सात आणि दशांश स्थळाच्या काय म्हणतो बघा मी, दशांश स्थळाच्या उजवीकडे जे अंक चिटकून आहे तो इथं चिटकून लिहायचा, डावीकडे जो चिटकून आहे तो इथं लिहायचा, त्याच्याकडे काय आहे पाच आहे.
दशांश.
मग ही आपली बरोबर मांडणी झाली आपली गणिताची. आलं लक्षात तुमच्या? मला तुम्हाला सांगायचं काय या व्हिडिओच्या माध्यमातून, दशांश स्थळाखाली दशांश स्थळ येऊ द्या, बेरजेत दशांश स्थळाखाली दशांश स्थळ येऊ द्या. आले का आपलं? आले. नीट परत एकदा बघा, आले का?
हो.
आलेलं आहे. इकडं तिकडं सर. आता करूया बेरीज. आता सातच्या खाली काय आहे का रे?
नाही.
नाही, म्हणून मग काय साताशी सात, पाच आणि एक सहा, पाच आणि दोन सात, एक आणि तीन चार, चाराशी चार, तीनाशी तीन.
तीन.
आता हे उत्तर तीनशे चव्वेचाळीस पॉईंट सात सहा सात हे उत्तर आपलं करेक्ट आलेलं आहे.
सात. आहे.
आलं लक्षात? बेरजेचे गणित आपण लाखो सोडवू शकतोय, पण आपल्याला काय शिकायचं आहे की दशांश स्थळाखाली दशांश स्थळ मांडायची, शतांशच्या खाली शतांश, हजारांशच्या खाली हजारांश आणि एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक. आलं लक्षात? सेम प्रोसेस वजाबाकीला करायचं आहे बघा. पहिल्या गणिताचा आपण एक उदाहरण बघूया. सातशे बत्तीस पॉईंट तीन पाच सहा वजा एकवीस पॉईंट दोन शून्य शून्य असं गणित आहे आपलं. सातशे बत्तीस पॉईंट तीन पाच सहा वजा एकवीस पॉईंट दोन शून्य शून्य. आलं लक्षात? मग आता हे पण तसंच आपल्याला करायला पाहिजे. चला, काय सांगितलं होतं मी मगाशी तुम्हाला? जोपर्यंत आपली संकल्पना क्लिअर होत नाही तोपर्यंत असे तीन बिंदू मांडून टाका, मग डोक्याला ताप उरत नाही. चला, सात तीन दोन तीन पाच सहा दोन शून्य शून्य एक आणि दोन.
तीन तीन पाच सहा
उलट सुलट मांडतोय मी कशासाठी? तर ही संकल्पना क्लिअर झाली पाहिजे आपली. दशांश स्थळाखाली दशांश स्थळ आली पाहिजेत. आपल्या गावठी भाषेत टिंबा खाली टिंबा आला पाहिजे म्हणतोय ना. टिंब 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 कधी असते रे टिंब टिंब? माहिती आहे तुम्हाला? आ ज्यावेळी लग्न झाले न झालेली मुलगी नाव घेते बघा, टिंबा टिंबांचं नाव घेते. लग्न झालेली स्त्री असेल ती काय नवऱ्याचं नाव घेते, अमुक रावांसाठी तमुक रावांसाठी. पण न लग्न झालेली पोरगी घेऊ शकते का? कुणाचं नाव घेणार? मग ती काय म्हणते, टिंब टिंब रावसाठी. तसं हे आपलं टिंब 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 एका खाली एक येऊ द्या, दशांश स्थळ दशांश चिन्ह एक खाली एक येऊ द्या. चला आता करूया वजाबाकी. सहातून शून्य गेले, सहा राहिले. इथे का आपली लय गडबड होत्या बघा. आपण शून्यातून दहातनं दहा गेले किंवा सातनं सहा गेले शून्य, तसं सातनं शून्य गेले गडबडीत आपण शून्य म्हणून मोकळं होते. विचार आणि डोकं शांत ठेवायचं. सातनं शून्य गेले सहा राहिले, पाच मधनं शून्य गेले पाच राहिले, तीन मधनं दोन गेले एक राहिले, ती दोन मधनं एक गेले एक, तीन मधनं दोन परत एक, सात मधनं शून्य गेले सात राहिले.
पाच.
सातशे अकरा पॉईंट एक पाच सहा हे उत्तर आलेलं आहे.
एक एक पाच सहा आहे.
बेरीज आणि वजाबाकी. तुम्ही आता बेरीज वजाबाकी किती पण गणित करू शकताय. मला तुम्हाला सांगायचं होतं काय, ही गोष्ट समजून सांगायची होती पोरांना, लक्षात ठेवा. कुठली गोष्ट समजून सांगायची होती? हे दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचे, दशांश खाली दशांश, शतांश खाली शतांश, हजारांश खाली हजारांश आणि एकक खाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक. याच्या पलीकडं काही नाही. पण हे नाही समजलं तर उत्तर चुकणार आहे. कळतंय मी काय म्हणतोय? हे नाही समजलं तर उत्तर चुकणार आहे. कळलं? व्हिडिओ समजल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला थोडा सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.